जागतिक किनारपट्टी स्वच्छता दिवस आज ठाणे शहरात उत्साहात साजरा. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी जागतिक किनारपट्टी स्वच्छता दिवस अभियान ठाणे शहरात कोलशेत खाडी येथे सकाळी 7 वाजता सदर अभियानाला सुरुवात झाली. निसर्गाची काळजी, care for nature, स्वच्छ सागर सुरक्षित सागर अभियानात मोठ्या संख्येने सहभागी होऊया या शीर्षकाखाली सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाइड यांच्या पुढाकाराने आज ठाण्यातील कोलशेत खाडी येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी समर्थ भारत व्यासपीठ आणि ठाणे महानगरपालिका तसेच रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाइड, निसर्गाची काळजी, ब्रह्मांड कट्टा, शिवभक्त प्रतिष्ठानचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रवर्तक यांच्या सहयोगाने करण्यात आले होते. यावेळी ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रण अधिकारी मनीषा प्रधान, रोटरी डिस्ट्रिक्ट 3142 कडून डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता, रोटरी क्लबचे डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी निलेश लिखिते, समर्थ भारत व्यासपीठचे संयोजक उल्हास कार्ले, रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाइडचे विभावरी बांदेकर मणी, रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाइडचे अध्यक्ष श्री युवराज शिधये, सचिव रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाइड नरेश सिरिसिला, खजिनदार रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाइड मंदार पंडित, समारंभाचे निमंत्रक आणि सूत्रधार समर्थ भारत व्यासपीठ अनुराधा रोडे, रोटरी क्लब आणि समर्थ भारत व्यासपीठाचे सर्व सदस्य तसेच रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रीकसाइडचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व इतर संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानादरम्यान एकूण 250 किलो कचरा गोळा केला गेला. या कार्यक्रमातून एकूण 120हून अधिक व्यक्तींनी सहभाग घेतला.
कोलशेत खाडीवर या ठिकाणी जवळजवळ 12 संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झालेत. ठाणे महापालिका सकट रोटरी असेल, भारत विकास परिषद, ब्रह्मांड सायकलिस्ट ग्रुप, आमच्या या भागामधले आमचे सगळे भूमिपुत्र, समर्थ भारत व्यासपीठाच्या पुढाकाराने ही सगळी स्वच्छता मोहीम ही राबवली गेली आणि शेकडो कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी झाले. खरं म्हणजे जागरूकपणे आणि पर्यावरण प्रेमी आणि नागरिक हे काम जे आहे ते सातत्याने करतायत, ही अत्यंत चांगली बाब आहे. आणि पुढच्या काळामध्ये शालेय विद्यार्थ्यांना देखील वेळोवेळी सहभागी करून स्वच्छता हा खरा म्हणजे स्वभाव आणि संस्कार असला पाहिजे आणि तो प्रत्येक नागरिकामध्ये वसवण्याकरता ही एक प्रकारे चळवळ आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी ही चळवळीमध्ये रूपांतर केलं आहे, त्यामुळे विविध स्वच्छता अभियानं राबवली जातात.
आज जो हा 21 सप्टेंबर खाडी किनारा दिवस आपण सगळे खाडी किनारे स्वच्छ करत आहोत, तर याबाबत सर्वांचा आभार आहे सगळ्या NGOचं. महापालिका सुद्धा महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार पूर्ण 15 दिवस स्वच्छता ही सेवा याचा कार्यक्रम आयोजित करत आहे. ठिकठिकाणचे मार्केट्स, रोड्स, खाडी किनारे, तलाव, नुकताच गणपती सण साजरा झाला आहे, त्याचं निर्माल्य कलेक्शन, प्लास्टिक कलेक्शन याबाबत सगळा उपक्रम राबवत आहे. आपण यावेळेला मोठ्या प्रमाणात निर्माल्य कलेक्शन केलं, त्याचं वर्गीकरण केलं. समर्थ भारत संस्थेनं या प्रमाणात मोठा सहभाग केलेला आहे. जवळजवळ 32 टन निर्माल्य आपण कलेक्ट केलेलं आहे आणि त्या निर्माल्याचं आपण खत करणार असून त्याच्यात जे प्लॅस्टिक आणि इतर जे आहे ते आपला जो सुका कचरा केंद्र आहे त्या ठिकाणी आपण वर्गीकरणासाठी दिलेला आहे.
इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन है और हम लोग पर्यावरण के लिए काफ़ी प्रोजेक्ट्स करते हैं। उसमें से एक प्रोजेक्ट ये भी है कोस्टल क्लीनिंग का, और हमारा जो rotary club of Thane creek side है, ये इनका फ्लैगशिप प्रोजेक्ट है। हर साल गणपति के बाद में कोस्टल क्लीनिंग का प्रोजेक्ट करते हैं, तो ये साल भी हम लोग कर रहे हैं। अभी अप्रोक्सीमेटली 10 बैग्स हम लोगों ने भरे हैं और अभी भी क्लीनिंग चालू है वहाँ पे। तो जो बेस्ट हो सकेगा ये लोग यहाँ पे कर रहे हैं। जितना पॉसिबल है अंदर जाना, अंदर जाके क्लीन कर सकते हैं, उतना क्लीन हम लोगों ने किया है और अभी भी काम जारी।
नमस्कार, मी Yuvraj Shidhaye, President of Rotary Club of Thane Creekside. आज हा आम्ही आमचा फ्लॅगशिप प्रोजेक्ट राबवला आहे along with a few other NGOs. The activity is more about cleanliness, advocating cleanliness, cleaning the coastal lines, keeping our water bodies clean. याच्या दृष्ट्या आपण अवेअरनेस पण क्रिएट करायचा प्रयत्न करतोय. This also creates a very good motivation factor for young kids आणि एक सोशलायझिंग सारखा पण इव्हेंट होतो. आयडिया is की किती गोष्टी आपण एकत्र क्लब करू शकतो, environmental awareness, cleanliness awareness, also getting multiple NGOs together. आणि so far we have collected more than 10 bags amounting to at least 300 350 plus kilos of trash आणि ॲक्टिव्हिटीज अजूनही चालू आहेत. सो we are hopeful की we would be able to clean up at least half a ton of garbage from the coastal line that we are here at.